नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच एक मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड केला होता. यांनी आताच घरातलं काम आज ह्यांनीच आवरलं. सकाळी मॉर्निंगला चहासुद्धा दिला. आत्ता आंघोळीला पाणी ठेवलं होतं आणि भांडे आहेत, थोड्या वेळाने आता घासणार आहे मी. आणि आता तर हे बाहेरचं किती वेळचे काय करत होते बाहेर, काय करताय?
नारळ फोडायचे. नारळ खाशील तू?
नारळ हा द्या, चांगला असतंय.
दगड पाहिजे मग फोडायला
दगड दगड कुठून आणता आता? चिखल आहे बाहेर सगळा, दगड कुठून भेटणार आहे चिखला. बाहेर वातावरण बघू शकता. मम्मीकडे पण जायचं आहे आज, मम्मीकडे आलेत पाहुणे. इकडे सगळं शेत आहे.
आता इथंच फोडतो
ही खिडकी नेहमी लावून ठेवतो, सापाची भीती वाटते ना म्हणून कंटिन्यू लावलेली असते. इथेच फोडता
हम्म.
फुटते, चिकट होईल परत किचनवरती. काल पण नारळ पाणी पिले होते बाहेर. कालचं नारळ पाणी छान होतं त्या बाबाकडचं.
अरे काहीच निघलं नाही यातलं.
बारकं आहे ना ते, एवढंसच निघलंय बघा.
खोबरं निघलं.
द्या खायला.
अजून आंघोळ नाही करा, आंघोळ नाही करायची केली अजून मी.
आंघोळ नाही केली.
हं? कसं लिंक लागलं
कालचं छान होतं.
ते प्यायचं का? धर.
सगळं फोडताय,
एवढा काढतो ना तू लागतो तेवढं.
द्या. काल जबरदस्ती दोन नारळ पाणी पिले आणि मला एक खाल्ली होती, जात नव्हती तरी जबरदस्ती खाऊ घातली. हे नारळ आणून ठेवलं होतं, म्हणलं आता फोडावं. भूक लागली थोडीशी, खाते. आत्याकडे आज पाहुणे आलेत, जायचंय, बोलवलं. सकाळीच फोन आला होता, म्हणलं जावा. कोणाला माहिती आहे का, माझ्या मामांची बहीण आहे ना, त्या आल्यात का. कालच गेलते ना हो काका, का परवा गेलते? काल गेलते ना, काल गेलते मुंबईला, ताईंना घेऊन आले.
हम्म.
आता थोड्या वेळाने जाणार आहेत आम्ही भेटायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आमचं चालूच राहते.
हम्म?
पाणी तापतंय, आंघोळ करायची, काम पण पडलं, म्हटलं आधी तिकडे जाऊन यावं.
किती भांडे पडले
भांडे नाश्ताचे, जेवणाचे.
रात्रीचे, सकाळचे?
सगळेच.
रात्रीचं जेवलं ना कामच करू वाटत नाही, रोज राहिलं मग.
त्यामुळे भांडे घरात थोडेच पाहिजे, जास्त नको आहे.
आत्ता आत्ता जास्त आळस करायला लागले.
थोडे असेल तर लगेच घासून ठेवते.
एवढेच भांडे ठेवले, बाकीचे तरी अर्धे बॉक्समध्ये आहेत, अर्धे ड्रममध्ये आहेत.
हम्म.
ड्रम ठेवला आतमध्ये.
अजून असते तर अजून काढले असते ते सगळे बाहेर.
हे बघा बॉक्स भरलेला आहे. त्या बारक्या ह्याच्यामध्ये पण अर्धे भांडे आहेत. भांडे खूप आहेत. अर्धे मम्मीने दिलते, काही लग्न झाल्यावर आम्ही घेतले होते. खूप सारे भांडे जमा केले है ना.
हम्म. निघत नाही रे लवकर.
फ्रीजमध्ये ठेवा, निघाल ते नंतर.
आता निघाली की.
बस झालं एवढं. जा
या नारळ खायला.
नारळ खायला
खोबरं पहिले आम्ही लय आवडायचं पहिले खायला. शाळेत असायचो तेव्हा मंदिरावर जाऊन खायचो. मंदिरावरचे नारळ.
मंदिरावर पहिले हेच प्रसाद भेटायचा नारळ, दुसरं काय भेट.
शाळेमध्ये असताना आम्ही मंदिरावर जायचो सुट्टीमध्ये, तिथं नारळ असायचे, खूप खायचो.
पाणी तापलं. आमच्या गॅस बी संपत आला, गॅस बुक करायचा आहे. गॅसचं कनेक्शन घेतलं आहे, माझ्या नावावर होत नाही म्हटले, काहीतरी दाखवते है ना. मी तर काय घ्यायला नाही आहे.
तुझ्या नावावर, तुझ्या आधार कार्ड का नंबरवर तिथे उज्ज्वल गॅस योजनाचं कनेक्शन झालेलं आहे म्हणते, त्यामुळं तुझ्या नावावर तुझ्या नावावर होत नाही कनेक्शन.
माझा नंबर आहे ना, माझा नंबर आहे ना, कामाला जात होता मोबाईल हरवला होता. सात आठ महिने तरी माझं सिम कार्ड हरवलेलं होतं, कोणतरी यूज करत होतं, पण आम्ही त्याच्याकडे काय एवढं लक्ष दिलं नाही, तसंच सोडून दिलं होतं. मग नंतर हे म्हटले की चालू दिसतंय, एकदा फोन लावून बघितलेला त्या सिम कार्डला, कोण रिसीव करत नाही. मग आयडियाच्या गॅलरीला गेलो, तिथून सिम कार्ड घेतलं नवीन सेम नंबरचं. त्याच्यानंतर चालू झालं. मग एवढ्या वर्षानंतर आता समजलं आहे की त्याच्यावरती उज्ज्वलाचं कनेक्शन आहे काहीतरी, त्यामुळे माझ्या नावावरती गॅस मिळ भेटत नाही आहे. तर आता ते लोकं म्हणत आहेत की ह्यांचे डॉक्युमेंट मागितले, तर ह्यांच्या नावावर घ्यायचे आहे ना.
हम्म.
तसं आमच्याकडे दोन सिलेंडर आहे. हे बघा, सामान चेंज करायचं आहे म्हटलं, जेव्हा घर होईन रूम शिफ्टिंग करू त्या टायमिंगला चेंज करते ना. आता काय नवीन सामान सध्या तर काय घेणार नाही आहे. फ्रीज वगैरे घेतला होता कारण फ्रीजची गरज वाटत होती. बाकी टी व्ही हा आहे. पुण्याला होता तेव्हा आपला टी व्ही किती चालायचा, आता इथं आल्यापासून फक्त मोबाईल मोबाईल मोबाईलच. तिथं होते तेव्हा डिश लावली होती, डिशसुद्धा वरती ठेवली यांनी माडीवरती. आणि कूलर घेतला होता, इथं गरमीमुळं कूलर घेतला होता. होते पैसे म्हणून.
पाणी तापले, पाणी आंघोळ करून घे.
तर चला भेटूया थोड्याच वेळामध्ये, है ना. पारुशाचा आम्ही अजून आवरतोय. पहिले आमचे असेच व्हिडिओ असायचे कंटिन्यू, है ना, जेव्हा नवीन सुरुवात केली ती नॉर्मल.
नॉर्मल नॉर्मल
हे पण सकाळ सकाळ उठून पळायचे, मग साधेच व्हिडिओ घ्यायचे कंटिन्यू. तर चला भेटूया थोड्याच वेळामध्ये. आवरतो, फ्रेश वगैरे होतो आणि पुन्हा सुरुवात करतो.
मॅडमचं काय आवरत नाही वाटतं अजून. बोल काय येतं का तिकडनं? माझ्या झाली आंघोळ.
माझा आवरतंय.
माझ्या केसच वाळत नाही लवकर, नंतर मग डोक्यात खाज येते.
काय
तुमचा पैलवान,
भांडे घासू राहिले झाले तर भांडे घासून थोडे राहिले.
त्यामुळे म्हणतो वेळेवर जास्त पडू नको त्याचं भांडे.
लय जड आहे अहो हे पोलपाट आणि तिकडे.
तीन चार किलोच असेल ते, तीन चार किलो.
अहो उचलणच झालंय बघा ना.
हा तूच घेतलंय ते,
आणि ती कढई आहे ना ती पण लय जड आहे.
जत्रेतून घेतलेले ना,
हो हे जत्रेतून नाही, हा दुकानात घेतला होता.
हे आपण चिकूच्या वाडीजवळ घेतलेलं,
हा चिकूच्या वाडीजवळ नगर नगरच्या इथं पोलपाट लय खतरनाक हा.
चिकूच्या वाडीतच घेतलेलं आहे.
कोण बोललं का एकच टाकायचं डोक्यात, डोकं झालं पाहिजे.
घरात कोण दुसरं माझ्याशिवाय?
बाहेर भांडणं झाल्यावर तुम्हाला नाही घरातून उचलून न्यायचा.
बाहेर पोळपाट घेऊन जाणार आहे का तू? हा,
तेव्हा काही इकडे बारीक दिसते पण वजन लय येईल सुद्धा.
बाहेरचं वातावरण बघा कसं आहे, छान आहे.
हो रोज बघतात ते व्हिडिओमध्ये, रोज दिसते वातावरण.
छान आहे. चल मी आवरतो माझं, आवरतो तुझं, आंघोळ करून घे लवकर.
दमले मी आता, माझी कंबर दुखायला लागली.
पाणी फार उकळलं आहे तुझं, एवढं उकळलेलं पाणी घेणार म्हणजे कसं.
मला गरमच लागते पाणी, थंड नाही आवडत.
चला भेटूया परत एकदा. आवर
आवडते.
तर आवरलंय काय काजलचं पण आता येणार आहे.
हा
काय होतंय, कसं हो राहिलं?
ग गरम हो राहिलेले, घाबरत बसले.
घबराट होते जरा,
हो ना, आंघोळ कसं तरी झालं.
कारण आजकाल माहिती आहे का वातावरण पण असं झालं आहे ना, फुल गरम होते, कधी लाईट राहते कधी लाईट राहत नाही.
सारखी तोंड पुसते, सारखी तोंड पुसते सगळ्या व्हिडिओमध्ये.
हां,
काल पण मी पुसतच करत होते.
कधी लाईट राहते कधी लाईट राहत नाही. आणि आपल्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा काजलला जास्तच गरम होते.
कूलर घेतलं ते बी काय.
हां
चला निघायचं.
आणि भांडे वगैरे घासलेत पूर्ण तिनं, एवढे भांडे घासले.
काल रात्रीची सकाळची एकदाच घासते.
हां, आता जीवावर येतं काम करायचं लय.
हां,
रात्री तर जेवलं ना असं आळस येतो, उभंच राहू वाटत नाही. गोळी खाल्ली तर झोपच येते मग.
तुला म्हणतोय मग मी मी घासतो म्हणून.
लवकर आवरून. नाही, चांगलं नाही वाटत.
हां
अशा वरचे काम करतात ते ठीक आहे, भांडे बिंडे नको वाटत.
हां नाही का?
<laughs> नका, एवढे वाईट दिवस नाही आले.
<laughs> नाही का?
<laughs> चांगलं नाही वाटत भांडे घासून द्यायला. बाकी मदत करतात सगळं, नाश्ता द्यायचं, कधी कधी झाडू मारतात, मग बाहेरचं आवरून घेतात, मग तेवढं मदत करतात. मग बाकीचं मी करते. कधी कधी स्वयंपाक पण करतात ते.
चला मग जाऊया बाहेर. जायचं का?
हां, चला.
तर नेहमीप्रमाणे आता काजल शेवटला आता कमेंट वाचणार सगळ्यांच्या, है ना?
हम्म.
वाचा पटपट आता. पहिली कोणाची?
वाचू. पहिली सिद्धेश्वर दादाची आहे. छान दादाताई म्हणून कमेंट करतात ते नेहमी. धन्यवाद दादा. अं, अजून नमस्कार दादा म्हणत होते ते.
नमस्कार.
आणि अमित सुभेदार म्हणून एक आहे, त्यांनी कालच कमेंट केली होती, माझी अशी विनंती आहे की तुमच्या प्रेग्नेंटचे जास्त व्हिडिओ बनवत नका जाऊ प्लीज, असं ते म्हणतात.
हां, नाही त्याविषयी तर आम्ही बनवत नाही, नॉर्मली आपलं टाकतोय.
पण काही गोष्टी अशा असतात की व्हिडिओ दिसतात, लपवल्या जात नाही. तुम्ही पण तुमच्या अनुभवानुसार काहीतरी चांगलं सांगितलं आम्हाला, आम्ही काळजी घेऊ त्याबद्दल. ममताताईंची कमेंट आहे, ममता चौधरी, तुमचे व्हिडिओ का आवडतात मला? कारण तुम्ही दोघे पण रिअलमध्ये व्हिडिओ बनवता, शांत पण बोलता, जास्त ओव्हर करत नाही, त्यामुळे सो क्यूट कपल. Thanks ताई, तुमचे नेहमी कमेंट्स असतात आम्हाला.
धन्यवाद ताई.
राकेश शिंदे यांची कमेंट आहे, कुठे चाललायत? आम्ही नाश्त्याला गेलो होतो, तो व्हिडिओ होता.
नाश्त्याला नाश्त्याला चाललो होतो ना आपण, त्याच्यावर तसं.
हां, ममताताईंचीच कमेंट आहे, तुमचे नाही ती वाचली.
पुढची.
श्वेता कदम ताईंची कमेंट आहे, मला पण तुमचे व्हिडिओ ह्यासाठीच आवडतात, तसे बाकीचे पण व्हिडिओ बघते पण मी कधी त्यांना कमेंट करत नाही, पण तुम्हाला व्हिडिओ बघितला की कमेंटमध्ये बोलावंसं वाटतं. <laughs> धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. अजून?
मस्त शांत ठिकाणी घर आहे तुमचे, ममताताई म्हणतायत.
शांतच आहे इथं सगळीकडं, कारण बाजूला शेती वगैरे, समोर पण शेती आहे.
वातावरण पण छान आहे, मोकळं एकदम. हम्म.
बॅक साईडला मग सोसायटी आहे.
अजून कोणतरी अरुण अरुण इंगळे म्हणून आहे, हा व्हिडिओ छान वाटला.
धन्यवाद.
ते आपण गेलतो ना नाश्ता करायला, तो व्हिडिओ आहे.
झाल्या.
हां, <laughs> अजून एक कमेंट आहे, आजच आले एक दोन तासा अगोदर.
हम्म. हम्म.
<laughs> तुम्ही रिप्लाय द्यायचा. ते म्हणतात तुमच्या बायकोला लय ॲटिट्यूड आहे. <laughs>
कोणत्या व्हिडिओला आहे?
लय जुना व्हिडिओ आहे तो, ते मामाची पोरगी म्हणून गाणं नाही का टाकलेलं तुम्ही, काहीतरी आहे ते गाणं, त्याच्यावरती त्या म्हणतात की तुमच्या बायकोला लय ॲटिट्यूड आहे.
कसला? होय.
<laughs> ॲटिट्यूड वगैरे काही नाही आहे. तर ताईंचं नाव आहे रेश्मा बोर्डे ताई म्हणून. तर ॲटिट्यूड वगैरे काय नाही बाबा, मी आपलं नॉर्मलीच बोलत असते व्हिडिओमध्ये पण.
हम्म. व्हिडिओ तसा होता ना.
व्हिडिओ ते गाणंच तसं होतं, तर तर गाणं नाही आठवत.
हम्म. चला तर बघत राहा हम्म.
तर अशा कमेंट्स होत्या सगळ्या, बाकी राहिलेल्या असतील नवीन.
आणि चांगल्या चांगल्या छान छान कमेंट करा, है ना?
हां, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीच्या राहिलेल्या कमेंट्स वाचेल आता.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर कमेंट करा विसरू नका. बाय.